एक मिनिट, फोन आलाय. हे गर्लफ्रेंडचा फोन आलाय.
हे बघ, हे बघ, गर्लफ्रेंडचा बैल लगेच फोन उचलल बघ.
मी बैल आहे गर्लफ्रेंडचा? मी बैल वाटतो म्हणजे मी घाबरतो तिला, मी घाबरतो. अरे असा 56 नाही उचलत. 56 पोरी, 56 पोरी मित्रांसाठी सोडल्या असे मी सोडल्या. अरे स्विच ऑफ यायला, switch off, switch off, switch off केला. अरे पोरींची कमी नाही. अरे मित्रांसमोर गर्लफ्रेंड बिर्लफ्रेंड काय नसती माझ्यासाठी. अरे गेली ती ते लावत, देऊ दे सोडून मला, देऊ दे सोडून. काय मी मला काय त्रास नाही होणार कोणाचा.
सॉरी ना, सॉरी ना बाळा, बाळा सॉरी ना, खरं मनापासून सॉरी. अगं माझा मोबाईल नाही चालत, तो मोबाईल हँग झालेला. नाही, मी मित्रांमध्ये प्यायला नव्हतो बसलो. ब्रेकअप.